Audio Jungle. Audio Jungle.
नॉर्दर्न ब्रँचवर कुजलेल्या अवस्थेत डेड बॉडी आढळल्याने परिसरात खळबळ. श्रीरामपूर शहरामध्ये असलेल्या नॉर्दर्न ब्रँचवरील इरिगेशनच्या बंद घरामध्ये कुजलेल्या अवस्थेत डेड बॉडी आढळून आल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ही डेड बॉडी महेश डोरले, वयवर्ष अंदाजे बावीस ते तेवीस वर्ष, यांची असल्याचे समजते. महेशने गळफास घेतल्याची चर्चा सुरू आहे. त्याच्या घरच्यांनी दीड महिन्यापूर्वी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग कंप्लेंट देखील दाखल केली होती. आता हे आत्महत्या आहे का घातपात असा प्रश्न निर्माण झाला आहे. घटनास्थळी पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना माहिती मिळताच तत्काळ घटनास्थळी मोठ्या फौजफाट्यासह दाखल झाले. पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन करत आहे. याविषयी स्पीड न्यूजने घेतलेला हा स्पेशल आढावा.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.